मंडळी, गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा पाणीसाठ्यात 18 दिवसांची घट झाल्याचं आढळून आलंय. बाष्पीभवन, पाणी चोरी आणि सतत फुटत असलेल्या जलवाहिन्या यामुळे MUMBAIचा पाणीसाठा कमी झाल्याची माहिती MUMBAI महापालिकेच्या जल अभियंता विभागानं दिली आहे. परिणामी मे महिन्यातच मुंबईकरांना पाणी टंचाईच्या संकटाला सामोरं जावं लागण्याची भीती आता व्यक्त होतीये. MUMBAIत सध्या ठिकठिकाणी जलवाहिन्या फुटल्यामुळं लाखो लिटर पाण्याची नासाडी होताना पाहायला मिळाली. बाष्पीभवन, चोरी आणि गळती आदी कारणांमुळे 27% पाणी वाया जात असतं. परिणामी MUMBAIला पाणी पुरवठा करणाऱ्या तलावांमध्ये सध्या गेल्या वर्षीच्या तुलनेत सुमारे 68,393 दशलक्ष लिटर पाणीसाठा कमी आहे. म्हणजेच गेल्या वर्षीच्या तुलनेत तो 18 दिवसांनी कमी आहे. त्यामुळे मार्च एप्रिलपासून पावसाळा सुरू होईपर्यंत मुंबईकरांना पाणी कपातीचे चटके सोसावे लागणार हे जवळपास नक्की आहे. पण त्यानंतर मुंबईकरांसमोर पाणी संकट आणखी वाढण्याची भीती व्यक्त करण्यात येते.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.